तो बघा करमाळ्यामध्ये. हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज दुसरा दिवस आहे आपला गावाकडला आणि काल तुळजापूरला जाऊन आलो. ज्या वैतागलो आज देवदेव करायचं होतं. करमाळा, शिगोरचा खंडोबा आणि राशीन. बघा आवरायची किती इथं तारांबळ उठायला लागली या. ए, आंघोळ केली का? ओके आई, तू आंघोळ केली का? हा, मग जायचं का निघायचं का?
आंघोळ करून स्वयंपाक केलाय. निवांत झालं मग झाले तुमचं आता तुम्ही चांगलं करा.
म्हणजे मीच बाहेर गेलतो, मला व्हिडिओ अपलोड करायचा होता, इकडं नेटवर्क येत नाही, त्याच्यामुळे म्हणलं फाट्यावरती जावा. फाट्यावर गेलो तसंच जेऊरला गेलो, तसंच थोडंसं सामान घेऊन आलो. आता आंघोळ करतो. तू आंघोळ केली का भावड्या? कर की पटकन आंघोळ. गावाकडं म्हणलं की अशी आंघोळ असते. हे बघा बोर चालू केलाय, थंड थंड पाणी. अयो कृष्ण पण आला. अरे बाप, असं काय काय? अरे अरे कृष्णा,
डोकं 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 मार. अरे इकडं ए.
बस लवकर, चल गाडीत बस. सारखा चार चार मिनिटाला कपडे बदलतो या. एवढा उशीर असतो का देवाला? ए पोरांनो चला, तेवढ्या चल ग.
बस बस गाडी चला.
इथंच अकरा वाजल्या, देवाला जायचं सोडून इथंच फिरत बसल्या. तर यार चला ना लका का लका, लग्नाला बिग्नाला नाही चालू, देवाला चालवला. इतका उशीर असतो का? काडकी आणला बाहेर बावड्या.
बरं टोपी घेते का तिथे गेल्या?
टोपी का?
हा, खंडोबा लागते दोन टोपी.
बर चल घे.
हो, आपला आयफोनचा चार्जर.
चला अंबानीच्या लग्नाला नाही चाललो आपण, चला. टाक सगळे कपडे, पण डायरेक्ट आपल्याला तिकडे जायचंय बारामतीला, उद्या यायचंय. सगळेजण बसवल्यात गाडीत, आता चालू आहे करमाळा थेट. तेव्हा दाटे वाटीने सगळे बसल्यात, बाकीचे गेल्या टू व्हीलर वर. केशवला चल म्हणतोय पण काही याय नाही तो. चल की आला असता, आला असता.
हा, नाही या जाऊन इथं बाहेर बघुली, हे सगळं बाहेरच मांडलेलं आहे त्यामुळे इथं.
बर बर. आता इथं पण सामान बिमान आणून ठेवल्यात, तसं गॅसची टाकी बघली वगैरे, पाईप वगैरे टाकायच्या, त्यामुळे घरी कोण ना कोण लागल. केशव आहे. आता भेटू डायरेक्ट करमाळा. पोचलो बघा करमाळ्यामध्ये. तर आता इथं देवीचं दर्शन वगैरे घ्यायचंय. तर आज हे मंदिर खूप मोकळे मोकळे, नाहीतर इकडं खूप गर्दी असते आणि जत्रा भरली होती त्यावेळेस तर खूप गर्दी होती चोहो बाजूने. आणि याच ठिकाणी तो सैराट मधला सीन झाला होता आर्ची परशाचा. बघा ह्याच्यामध्ये बसले होते ते. इथं फुलं वगैरे ठेवलेली, इथून बघितलेलं, पाया पडलेले सगळं इथंच आहे. पल्ली पिवळे. चल चप्पल काढू इथंच.
बाबू, अगं माझं पिल्लू आलं, माझं झिंगा आला, चलत आला.
तोंडाला काय काय लावलं पिवले तू?
काय लावलं? कोणी लावलं? कोण लावलं? कोण लावलं? मा बाबूला देवच करून टाकतात सगळा सकाळ सकाळ आपण. नो माझं पिल्लू, अगं माझं पिल्लू
नखपालीस नकाला लावायची, ती नाकाला गालाला लावून ठेवतात, काही पण करतात.
पायाला बियाला लावतात. आता आम्ही या ठिकाणी रील्स बनवल्या, जसं की सैराटमध्ये होतं वॉकिंग आर्ची परशा, तसं ही आर्ची, मी परशा, परशाचा झालाय फरशा. <laughs> आरच्या हो दे किती पण खर्चा.
चला मी पळून घेऊन जाते.
आर्चे सोडे सोडे आर्चे मला, तू काय बावळा का? हे तुझ्या पाय सोडून आली मी सगळे, सोडे मला कुठं चालवलं.
ताई पळून घेऊन आली.
बेल्ट नाही ना कमर हाय. चला वाघमारे परिवार, चला.
ही तुकाई हे यमाई राशींची खाली व्हायचं, खाली वर व्हायचं नाही.
दे.
मग चला दर्शन केलं, चला परत चला फेरा मागा.
चला चला आता देवदर्शन झालं इथलं. आता इथून जायचं आपल्याला शिगुडला. आता आपण एक गोल राऊंड मारूया आणि तसंच जाऊया गाडीकडे. आता करमाळ्यावरून जाऊ डायरेक्ट शिगुड. आलो शिगुडला. पिहू चल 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 बाबा, पाय पळतात फरशी वागा पिवड्या.
माझा पाय पोळत नाही पप्पा, हे बघा मी उड्या मारते. टुनुक टुनुक पप्पा.
तो पोरगी पडली. स्वतः उठायला शिकायचं असतं.
बारकी फ्रॉक
आजी लयच शांत आहे.
दोन रुपयाला पेरू.
होय दोन
गोड असला खायचा, गोड असला तर बरं का घ्यायचा.
बर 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 द्या द्या. शेगुडच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये हा एक बारव आहे, खूप वर्षापूर्वीचा बारव आहे, माझ्या जन्माच्या अगोदरचा सुद्धा असू शकतो. आणि याच्यामध्ये भरपूर पाणी आणि खोल किती ते पण मला माहित नाही.
केलं दर्शन.
ए जोडीने पाया पडा. ए सुटी चल पडा.
आज पहिले मोठी जोड होऊ दे, आधी आपल्याला नाही पडू दे पायात.
ते आपाचा बाकी खंडोबा कसा झालाय.
मी काल सांगितलंय ना, थोडा मांज आहे की अजून.
जय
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 मल्हार,
मल्हार.
मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार.
आणखीन एकदा टाकते ना.
किती वेळा?
भंडारा खोबरे ते राहू दे.
हे देवा, हे खंडेराया, सत्तावीस तारखेला बुधवारी आमच्या घरी तुम्ही यावे.
गावाचं नाव सांगा.
पोपळज, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपलं जागरण गोंधळ घालत आहे, तरी तुम्ही यावे ही विनंती.
डोकं टेकून नमस्कार करा दोघं पण.
सोपारी ठेव.
ठेवलं ठेवलं.
आता शिगुडच्या खंडोबाचं दर्शन झालेलं आहे. आता आपल्याला जायचं आहे राशीनला. तर चला भेटूया आता आपण राशीन. पोहोचलो आपण फायनली राशीन मध्ये. हे बघा, हे आहे यमाई माता राशीन मंदिर. मित्रांनो, प्रत्येक मंदिरामध्ये एक बारव असतो बघा. आम्ही तुळजापूरला गेलतो तिथं पण होतं, अं, खंडोबाला गेलतो शेवटच्या तिथं होतं, करमाळ्याला पण होतं आणि या ठिकाणी राशीनमध्ये सुद्धा आहे. म्हणजे हा बारव प्रत्येक मंदिरामध्ये का असतो याच्या मागं काहीतरी शास्त्रीय कारण असणार आहे. मला तर माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता आपण बारव बघितला, देवाचं दर्शन घेऊया आणि निघूया आपण सरळ बारामतीला. इथं काहीच गर्दी नाहीये मित्रांनो आणि करमाळ्यामध्ये पण काहीच गर्दी नव्हती. तर चला आपण दर्शन घेऊया. चल चल की. Smile smile smile. दर्शन झालं मित्रांनो आताच.
आलं काय लागतंय ते आणतो.
हम्म हम्म चालतंय या. तर आता आम्ही जाणार आहे बारामतीला आणि उद्या सकाळी येणार आहे, कारण आम्ही जागरण गोंधळाच्या तयारीने चाललो नव्हतो, देवाच्या जायला तयारीने आलो होतो. आता जाऊन तयारी करणार आहे. काय कपडे असतील किंवा काय राहिलं असेल सामान वगैरे घ्यायचं तर ते घेणार, उद्या येणार. तोपर्यंत आई आणि आप्पा गावाकडे बाकीची तयारी करणार आहे. आप्पा उद्या आणा ते बोकडं सरपण हे ते मंडप टाकून घ्या वगैरे.
हम्म.
हा हम्म
मंडप टाकतो ते काय ते सरपण बोकडं आणायचा, टमटमचं पैसे सोडा.
हा हा सोडतो. हम्म चालतंय चला. तर आता आपण डायरेक्ट भेटूया बारामतीत.